सर्वप्रथम आमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाकडनं आपल्याला आमदार झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा कळवण तालुक्याकडनं. आणि जे आपल्याला जनतेने आपल्यावरती विश्वास टाकला आणि आपल्याला जे भरभरून मतदान दिलं, त्याचं श्रेय कोणाला देणार आपण?
याचं श्रेय सर्व जनतेलाच देणार.
आगामी काळात आपल्या असं कोणकोणते मुद्दे आपल्या मनामध्ये आहेत आता?
आणि आगामी काळात फक्त सुरगाणा तालुक्यात जे आकांक्षित तालुका म्हणून जे काही घोषित झालं आहे ते कलंक तालुक्याचा पुसायचं आहे आणि दोन्ही तालुक्यात जे काही प्रलंबित कामं आहेत ते पुढच्या ह्याच्यात मार्गी लावायचे. त्यातल्या त्यात एकशे बत्तीस के व्ही एकानाशीचं, भविष्यात एम I D सीचंही चालू आहे, ते बघू ती कशी जमीन जर मिळाली शंभर एकर तर ती मार्गी लावण्याचा प्रयत्न आणि पॉलिटेक्निक कॉलेजचाही आपला एक विषय आहे, त्यासाठी विशेष प्रयत्न करायचे आपल्याला भविष्यात.
आणि काही पश्चिम पट्ट्यामध्ये आपल्याला मतदान अपेक्षित पडलेलं नाही, त्या संदर्भात आपण काय सांगा?
नाही, काही भागात मतदान थोडं हे झालं, त्यात त्यांनी गैरसमज करून दिला होता मतदारांचा, कारण की हा केंद्रातला विषय होता. तेव्हा असं एक खासदारांना प्रश्न विचारायला पाहिजे तो आमदारकीच्या निवडणुकीला तो विषय आला, त्याच्यामुळे तो निश्चितच तोही दूर केला जाईल. समाज तसा शून्य आहे, समजूतदार आहे, तो निश्चितच त्यातून सावरला जाईल.